नमस्कार, आज आपण एक वाटी तांदळापासून संपूर्ण परिवाराला पुरेल असा नाश्ता बनवलेला आहे किंवा तुम्ही रात्रीच्या जेवणासाठी करू शकता किंवा दुपारच्या डब्यासाठी करू शकता. संपूर्ण रेसिपी तुम्ही स्किप न करता पाहून घ्या आणि ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा, तुमच्या घरातल्या सर्वांनाच खूप आवडेल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर तुम्हाला विनंती आहे की आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. चला तर आपण पाहून घेऊया एक वाटी तांदळापासून आपण हा कसा पदार्थ बनवलेला आहे. नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण तांदळापासून एक उत्तप्पा करणार आहोत किंवा तुम्ही त्याला तांदळाचा चिला देखील बोलू शकता. या ठिकाणी पहा, मी राशनचे तांदूळ घेतलेले आहेत एक वाटी. तुम्ही कोणतेही तांदूळ घेऊ शकता किंवा तुम्ही तांदळाचं पीठही वापरू शकता. वाटीमध्ये घेतलेला तांदूळ हे पहा मी स्वच्छ धुवून तीन तास भिजत ठेवला होता. आता ह्या तांदळाला आपण पाण्यातनं बाहेर काढून घेणार आहोत. आता हे तांदूळ जे आहे पाण्यातून बाहेर काढल्यानंतर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घ्यायचे आहेत. आपल्याला बारीक ह्याची पेस्ट बनवायची आहे. याच्यामध्ये पहा मी कच्चा बटाटा घालत आहे, तुम्ही उकडलेले बटाटा घालू शकता. आता हे मिश्रण आहे मी वाटून घेत आहे मिक्सरमध्ये. हे पहा झाले आहेत वाटून. हे वाटताही मी पाण्याचा अजिबात वापर नाही केला, कारण बटाट्याचं जे अंगचं जे पाणी असतं त्या पाण्यावरच हे मिश्रण जे आहे आपलं पूर्ण वाटले गेलेलं आहे. पाहू शकता किती पातळ पण झालेलं आहे, पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. आता आपण हे एका भांड्यामध्ये ओतून काढूयात. दुसरी बॅच देखील माझी वाटून झालेली आहे. एकदा मिक्स करून घेऊयात. याच्यामध्ये एक चमचा ओवा घातलेला आहे, तो कुस्करून घातलेला आहे मी. एक चमचा जिरे तेही कुस्करून घातलेले आहेत. एक चमचा काळी मिरी पावडर आहे, एक चमचा हिंग आहे, एक छोटा चमचा हळद आहे, एक चमचा लाल मिरची पावडर आहे, एक चमचा धना पावडर आहे, एक चमचा चाट मसाला आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे सर्व साहित्य मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला कोणते मसाले कमी करायचे आहेत किंवा तुमच्या पसंतीने अजून कोणते टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता. तिखटही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्याच्यामध्ये पहा बारीक चिरलेला मी कांदा घालत आहे. बारीक चिरलेली पालक आहे ही. ही पालकच्याच भाजीचे बारीक चिरलेले देठ आहेत. ही कढीपत्त्याची पाने आहेत बारीक चिरलेली. सोबतच कोथिंबीर आहे बारीक चिरलेली. दोन शिमला मिरची आहेत बारीक चिरलेल्या आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो आहे.
भाज्या ज्या आहेत तुम्ही तुमच्या आवडीनुसार पण याच्यामध्ये टाकू शकता. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात किंवा मुलं जी भाजी खात नाही तुम्ही त्याही भाज्या याच्यामध्ये टाकून देऊ शकता मुलांना खाण्यासाठी. आता हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घेऊयात. हे पहा झालेले मिक्स. या ठिकाणी पहा मला फक्त अर्धा कप पाणी लागलं याच्यामध्ये, जास्त पाणी नाही घातलं मी, फक्त अर्धा कप पाणी लागलं. आणि तुम्हाला जर वाटत असेल हा पदार्थ अजून छान लागावा तर तुम्ही याच्यामध्ये एक मॅगी मसाला टाकून देऊ शकता. मॅगी मसाल्याने ह्याची चव जी आहे अधिक वाढेल. हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. या ठिकाणी पहा मी तवा गरम करायला ठेवला होता, त्याला तेल लावून घेत आहे चांगलं. तेल झालेले पहा लावून. आता याच्यावरती तुम्हाला पाहिजे त्या छोट्या मोठ्या आकारामध्ये तुम्ही याला पसरून घेऊ शकता. हे पहा झालेले आहे पसरून. आता आपण या भाज्या ज्या सगळ्या कच्च्या घातलेल्या आहेत, परतून टाकलेल्या नाही, त्याच्यामुळे आपण यांना वाफ देणार आहोत. प्रत्येकी दोन मिनिटाची वाफ देणार आहोत आपण. हे पहा झाकण काढलेले मी. आता वरतून जे आहे तूप घालत आहे मी. तुपाने जी चव जी आहे अजून वाढते. पाहू शकता किती छान दिसत आहे. आता आपण याला पलटी करून घेऊयात. पाहू शकता पाठीमागूनही किती सुरेख रंग आलेला आहे, किती मस्त वाटत आहे. आणि एवढ्या सगळ्या भाज्या टाकल्यामुळे किती पौष्टिक रेसिपी आपली झालेली आहे, पाहू शकता. आता ह्या साईडने झाकण घालायची काही आवश्यकता नाही. आता ह्यालाच असंच आपण दोन मिनिटं शेकून घेणार आहोत. दुसऱ्या साईडने थोडंसं तूप घालून घेत आहे मी. दोन्ही साईडने पुन्हा आलटी पलटी करूयात. हे पहा, पाहू शकता तुम्हाला जवळून दाखवत आहे किती सुंदर झालेलं आहे पहा. तर ताटामध्ये काढून घेत आहे मी, पाहू शकता. नक्की बनवा ही रेसिपी घरी, खूप छान लागते आणि पौष्टिकही खूप आहे. अशाच प्रकारे दुसरा देखील मी टाकून घेत आहे. आता झाकण घालून त्यांना पण ठेवून देऊयात. हे पहा दुसराही तयार आहे, त्यालाही तूप घालून घेत आहे. सगळे आपण हिरवे हिरवेच पदार्थ घातलेले आहेत. हिरवी पालकची भाजी आहे, हिरवी शिमला मिरची, हिरवी कोथिंबीर आहे, हिरवा कढीपत्ता आहे, त्याच्यामुळे सगळे हिरवा हिरवाच रंग झालेला आहे. आता हे पलटी करून घेऊयात. पाहू शकता किती मस्त आणि चवीला तर एक नंबर लागत आहे. तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी हा पदार्थ करू शकता किंवा टिफिनलाही नेऊ शकता किंवा रात्रीच्या जेवणासाठीही करू शकता. इतका छान पदार्थ आहे आणि अगदी पोटभरीचा असा आहे. तयार झालेला आहे पहा, दोन्ही साईडने शेकून झालेला आहे खरपूस असा. आता आपण याला पण उत्तप्पा आपला बाहेर काढून घेऊया तव्याचा. पाहू शकता काही सुंदर दिसत आहे. आता याला पण आपण काढून घेऊया ताटामध्ये. पहा आपलं तयार आहेत. अशा पद्धतीने तुम्हीही घरी बनवा, खूप छान लागतात हे. इतके चवीला छान आहेत की तुम्ही एकदा केल्यानंतर वारंवार कराल. हे पहा अशा आकाराचे मी छोटे देखील बनवले आहेत, तुम्ही छोटेही बनवू शकता. छोटे छोटे मुलांच्या टिफिनसाठी देण्यासाठी खूप छान आहेत. हा पदार्थ तुम्ही केचपसोबतही खाऊ शकता आणि कोरडा खाल्ला तरी टोटरा बसणार नाही, खूप छान लागतो चवीला हा. हे पहा याला आपण असा फोल्ड करून हे पहा, तुम्ही असंही त्याला मधून कट करून देऊ शकता मुलांना, की मुलांना पाहता क्षणीच खायची इच्छा होते. पहा, याच्यावर तुम्ही चीज वगैरे कट करून टाकू शकता. पाहू शकता हा पदार्थ. हे पहा, एक प्रकारे मासा असल्यागत आपण त्याला कट केला आहे. पाहू शकता किती छान दिसत आहे. अशाच प्रकारे पहा, याचे मी असे चार भाग केलेले आहेत. पहा, एका भागाचे चार तुकडे करून घेतलेले. तुम्ही असंही कट करून देऊ शकता. तुम्ही असेही चौरस आकारामध्ये कापून देऊ शकता. हे पहा, मुलांना तुम्ही ज्या आकार आवडेल त्या आकारामध्ये टिफिनला कापून देऊ शकता हा पदार्थ. आणि हे पहा, हा छोटा केलेला. हे पहा, तुम्ही तुम्हाला जो आकार आवडेल त्या आकारामध्ये तुम्ही मुलांना टिफिनलाही देऊ शकता आणि घरी खायलाही करू शकता. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा आणि ही रेसिपी तुम्ही घरी नक्की बनवा आणि तुम्हाला रेसिपी आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.